खूपदा म्हणतो की शुद्ध मराठी आणि या सगळ्या गोष्टी, पण असं काही नाही बरं. ज्या त्या भागाची ती बोलली जाते बोलीभाषा, ती बोललीच पाहिजे तरच ती जिवंत राहील.
हो.
आणि भाषेमध्ये जे वैविध्य आहे ना, त्यामुळेच ती एवढी सुंदर आहे.
खूप छान गप्पा असतात.
आणि आजीने त्याला खूप सुंदर अभंग शिकवलाय, थोडासा म्हणून दाखवेल तो.
गळ्यावर म्हण छान बरं का बाई.
हा, किती प्राऊड वाटतं आजीला.
एक पहिलं चरण म्हण.
कुठं कुठं शोधू देवा मनाला इसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा.
ओ.
आम्ही खूप लकी आहोत की काही कारणास्तव का होईना, त्या कारण आम्ही सध्या डिस्क्लोज नाही करू शकत, पण त्यामुळे का होईना इथं आहे आज जास्त काळ स्त्रीला तिचा सहवास लाभतोय.
हा. आई इथं आहे.
सो हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर त्या दिवशी जेव्हा चेरीला आपल्या घरी आणलं होतं ना, तर श्री आला ना बाहेरून, त्यावेळेसच्या त्याच्या रिॲक्शन्स आणि तो किती ते एन्जॉय करत होता त्याचा सहवास, ते थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते.
बघ चेरी.
ए, जेरी. घे घे घे, हातात घे, हातात घे. नाही नाही, ते धरू नको, हातात घे त्याला.
नाही.
हातात घेऊन असं खेळायचं असते. हे बघ, हा बघ, असं. हा.
ये
क्यूट क्यूट.
चेरी.
चेरी काय खाते चेरी तुझं?
काय नाव आहे चेरी?
माहित नाही मला काही.
बिक्की वगैरे खाते का?
रोज भेटतंय का तुला हे?
daily भेटतोस ना तू याला? हा, तुला खूप आवडते नाही? ठेवून घ्यायचं का आपल्याच घरी? हा.
चेरी दाखवण्यासाठी श्रीने त्याच्या एका फ्रेंडला पण बोलवून आणलं. पाहू शकता त्याचा मित्र बाजूला बसलेला आहे आणि त्यांच्या खूप गप्पा झाल्या, धमाल केली चेरी. आता खेळून मन भरलंय, त्यानंतर हँडवॉश वगैरे करून मग कलिंगड खायला घेतलं. पाहू शकता किती सुंदर कट केलं यांनी आणि ते पाहताच असं खावंसं वाटतंय आणि सगळं क्रेडिट यांचंच आहे. खरं तर या सीझनमध्ये अशी जी काही सीझनेबल फळं आहेत ती आपण खाल्ली पाहिजेत भरपूर प्रमाणात, यात पाण्याचं प्रमाण असतं. तर बघा आता ऊन खूप वाढलंय, त्यामुळे मग झाडांना पाणी घालणं सुद्धा तितकंच जास्त गरजेचं आहे, कारण आपल्याला जसं आपल्या बॉडीला हायड्रेट ठेवण्याची गरज आहे, तसं झाडं जिवंत राहण्यासाठी तरी ॲटलिस्ट पाणी घालणं खूप गरजेचं आहे. इथं नवीन पालवी फुटली आहे, पाहू शकताय. आणि म्हणतात ना की एकीकडे आता हा जो फाटा दिसतोय किंवा फांदी छोटीशी आहे ती थोडीशी सुकली आहे, तर ॲट the same time इकडे <laughs> छान अशी पालवी फुटली आहे. तर कुठेतरी हा एक निसर्गाचा सिम्बॉल पण असतो की ज्या क्षणी आपल्याला असं वाटतं की आता काही राहिलं नाही आयुष्यात किंवा आता सगळी दारं बंद झाले, तेव्हा असं छानसं काहीतरी आपल्या आयुष्यात घडत असतं. तर आशेचा किरण तो हाच असतो.
आशेचा किरण निर्माण झालेला असतो.
म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टीत जर मांडलं तर खूप सुख आहे आणि मांडलं तर खूप पॉझिटिव्हिटी सुद्धा आहे. फक्त ते आपल्याला हेरता यायला पाहिजे तर आयुष्य आणखी जास्त सुखकर होतं असं मला माझ्या अल्पशा बुद्धीला वाटतंय.
हम्म.
प्रत्येकाचं ओपिनियन वेगळं असू शकतं.
हो.
चला थोडंसं पाणी मी पण पिते, झाडांना पाणी दिले, थोडं रिलॅक्स होते.
हा, उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी इंटेक करणं गरजेचं आहे ना.
सरबत असतील वेगवेगळी, लिंबू सरबत. मी मागच्या व्लॉगमध्ये पण एकदा म्हटलंय की जसं आपण घरातल्या किंवा बाहेरच्या झाडांना पाणी घालतो अगदी तसंच पक्ष्यांसाठी पण पाणी ठेवणं आपलं कर्तव्य आहे.
हो.
शिवाय आपण स्वतः सुद्धा स्वतःची बॉडी हायड्रेट ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी पाणी तर भरपूर पिलंच पाहिजे, पण त्यासोबतच जी काही सरबत असतात, लिंबू सरबत, कोकम सरबत किंवा आत्ता जे सीझनेबल आहे त्या सगळ्या गोष्टी जितक्या जास्त आपल्याला खाता येतील, पिता येतील. ताक असेल, लस्सी असेल तर ते तर अप्रतिमच, कारण की दुपारच्या वेळी खूप आपल्याला ते शरीराला थंडावा देतं, उन्हाळी लागत नाही, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत.
हो.
तर त्यामुळे मग हे पण करायला पाहिजे आणि
हो, आणि प्रवासात पण सोबत पाणी वगैरे बाळगायला पाहिजे लहान मुलांच्या दृष्टीने वगैरे.
ते तर खूप गरजेचं आहे, कारण एवढे एवढे छोट्या छोट्या बॉटल एवढं महाग देतात या दिवसात, तर त्यामुळे. आणि आम्ही तर घरामध्ये डेरा, त्यानंतर छोटासा तांब्या, त्याच्यामध्ये कंटिन्यू पाणी ठेवतोय आणि थंड पाणी पिणं चाललेलं आहे, मस्तपैकी व्यवस्थित काळजी घेणं चाललेलं आहे. पाणी उठून कधीच पिऊ नये असं आमची अक्का म्हणायची, आई सांगते बसूनच ते पिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गटगट पण प्यायचं नाही, तर ते असं काय म्हणतात घोट घोट पिलं पाहिजे, कारण की आपली सलायवा लाळ त्यात मिक्स झाली पाहिजे.
<chuckles> हो.
ज्युसेस घेताना पण सेमच नियम ॲप्लिकेबल आहे. ते ज्यूस पिताना सुद्धा आपण डायरेक्ट पिऊन टाकतो, तसं नाही करायचं.
आणि उन्हातून डायरेक्ट आल्यानंतर थोडं बॉडी नॉर्मल झाल्यानंतर पाणी प्यावं असं आम्हाला सांगितलेलं आहे बरं का ट्रेनिंगमध्ये.
बरोबर आहे, डायरेक्ट उन्हातून आल्या आल्या घाम भरपूर असतो ना, पाणी नाही प्यायचं.
हा, बॉडी टेम्परेचर कसं जास्त असतंय, थोडंसं नॉर्मल झाल्यानंतर बसून प्यावं.
त्यावेळी पूर्वी तर का आई सांगते, आई गुळ वगैरे असायचे ना पूर्वीच्या काळात,
गुळ आधी खायचा आणि मग पाणी प्यायचं.
गुळ पाणी द्यायचे बाहेरून आलेल्या ह्याला, म्हणजे ते गुळ आहे ना तो
<chuckles> हा हा हा, थंडावा निर्माण करते.
एक रस.
की आई जसं सांगते ना की बाहेरून आलेली व्यक्ती आहे, तिला डायरेक्ट पाणी प्यायचं असते, पण गुळ दिला ना तर ते गुळ चघळेपर्यंत विरघळेपर्यंत बॉडी
हम्म हम्म.
बॉडी शांत होती.
रूम टेम्परेचरवर येते आणि मग पाणी द्यायचं.
हा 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 हा.
म्हणजे ते एक
उन्हाळ्यामध्ये का?
हं.
नाही शक्यतो कुठल्याही सीझनमध्ये असं मी ऐकले की
हो.
हा हा
पूर्वीच्या काळी ना गुळ पाणीच होतं, चहा हा प्रकार नव्हता.
गुळ पाणीच होतं. नव्हता नव्हता.
हा हा हा
पाहुणा आला की गुळ पाणी द्यायचं असं ऐकलेलं आहे.
हा हा.
होय.
पण ह्या मागे सुद्धा बरंच काही सायन्स दडलेलं आहे, ते आपल्याला तितकं म्हणजे
हो.
माहिती नाही. आपण शोधलं नाही तेवढं ते.
माहिती नसतं किंवा आपल्या घरच्यांनी ते आपल्याला वारंवार त्या त्यावेळी सांगितलेलं असेल ना, तर त्या गोष्टी आपल्याला जास्त माहिती होत जातात. जसं आपले आई वडील किंवा आपले आजी आजोबा आपल्याला त्यांच्या आयुष्यातले खूप छान आणि सुंदर असे अनुभव शेअर करतात किंवा काही म्हणजे त्यांनी जे काही झेललेलं आहे तर त्याविषयी सांगतात ना, तर त्याचा उपयोग आपल्याला आत्ता होतो. म्हणजे अनुभवाची शिदोरी जी असते ती आत्ता कामी येते. तसंच आपण सुद्धा आपल्या आयुष्यात जे काही आत्ता प्रॉब्लेम फेस करतोय किंवा ज्या गोष्टीचा आपल्याला उपयोग होतोय त्या सगळ्याच गोष्टी जवळपास आपल्या मुलांशी डिस्कस केल्या पाहिजेत. त्यामुळे पण त्यांचा स्क्रीन टाईम थोडासा कमी होतो, कारण की ते आपल्याशी जेव्हा म्हणजे जास्तीचा संवाद साधतात ना, तर त्यावेळी मैत्रीपूर्ण वातावरण तर निर्माण होतंच, पण त्यासोबत त्यांना म्हणजे सतत मोबाईल बघणं किंवा गॅजेट्स, आत्ताचं युग तर कसं आहे तुम्हाला माहिती आहे, आणि त्यामुळे मग त्यांना एंगेज ठेवण्यासाठी आपले अनुभवसुद्धा आपण त्यांच्यासोबत शेअर करू शकतो.
आणि माझं म्हणणं आहे बरं का, इमोशनल अथवा मानसिक विकासासाठी नाही एक्सपिरियन्स सांगणं खूप गरजेचं आहे.
खूप स्टोरी टेलिंग खूप मोठा इम्पॅक्ट पाडतं मुलाच्या आयुष्यावरती.
हां. भावनिक विकास होण्यासाठी खूप गरजेचं आहे.
कारण की तुम्हाला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत ते घडलेच फक्त महाभारत आणि रामायणासारख्या कथा मासाहेब जिजाऊंनी त्यांच्यासोबत ते गर्भात होते तेव्हापासून त्यांना सांगितलेलं आहे. सो ते प्रत्यक्ष जन्माला आल्यानंतर तर एवढ्या छान पद्धतीने आपला जो इतिहास आहे आणि ज्या काही गोष्टी आहेत ते त्यांनी त्यांच्यासोबत शेअर केल्या आणि त्या गोष्टीचं रूपांतर म्हणजे एखादी चांगली व्यक्ती कशी असू शकते आणि वाईट गोष्टीवरती चांगल्या गोष्टीचा अंतिमतः कसा विजय होतो हेच त्यांनी त्यांच्यावरती बिंबवलं आणि त्याच गोष्टीला घेऊन त्यांनी आपलं एवढं छान स्वराज्य निर्माण केलं.
हां.
तर एवढा मोठा इम्पॅक्ट त्या गोष्टीमध्ये असं मला वाटतं. त्यामुळे जास्तीत जास्त वेळ आपल्या मुलांसोबत शेअर करणं किंवा घालवणं सुद्धा खूप गरजेचं असतं. काही कारणास्तव आता आपलं आयुष्य खूप बिझी झालंय, प्रत्येकाला काम आहे, वर्कलोड आहे, पण त्यातनं सुद्धा थोडा एक क्वालिटी टाईम आपल्या कुटुंबासाठी आपण काढायला हवा, अन्यथा
गप्पा गोष्टीसाठी पाहिजेच.
मानसिकरित्या आपण पूर्णतः कोलॅप्स होऊ शकतो.
<chuckles>
कारण खूप खूप जास्त बिझी आणि प्रत्येक क्षण आपला घड्याळाच्या काट्याबरोबर चालतोय. त्यामुळे हे सुद्धा तितकंच मानसिक आरोग्यासाठी सुद्धा गरजेचं आहे. जितकं वाचन आणि योगा, मेडिटेशन, अफर्मेशन, तितकंच संवाद साधणे आपल्या आप्तजनांशी ते सुद्धा गरजेचंच आहे.
हां, आणि आईच्या सहवासात राहून श्रीने खूप बरेच अभंग.
असं अभंग, ए श्री, तू अभंग म्हणून दाखवशील तो?
<chuckles> खूप छान आवाज आहे.
कुठे कुठे शोधू देवा, ये ना म्हणून दाखव. खूप सुंदर.
<laughs> मी आहे ना गुपचूप सगळ्यात छान गप्पा कुणाच्या येतात माहितीये का?
आता नवीन आजीच्या श्रीच्या
श्रीच्या. आमच्याशी एवढं नाही पण का ह्या दोघांच्या खूप छान गप्पा असतात.
आजीसोबत, आणि आजीने त्याला खूप सुंदर अभंग शिकवलाय, थोडासा म्हणून दाखवेल तो.
गळ्यावर म्हण छान बर का बाई.
हा, किती प्राऊड
<laughs>
एक
वाटतं आजीला.
कुठं कुठं शोधू देवा मनाला इसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा.
पहिलं चरण म्हण. ओ.
महत्वाचं काय माहितीये का, त्याच्यातले आईचे जशाच तसे शब्द स्त्रीने कॅच केले.
अजून कोणकोणते अभंग येतात सांग ना.
हो, इसावा शब्द, इसावा आहे ना.
आपण शुद्ध बोलायला जातो आणि पण काही वेळा भाषेचा गोडवा ती जशी आहे त्या ह्याच्यामध्येच लकब आणि त्या ह्याच्यामध्येच खूप असतो बरं का.
हो. <laughs>
आपण खूपदा म्हणतो की शुद्ध मराठी आणि या सगळ्या गोष्टी, पण असं काही नाही बरं.
हा.
ज्या त्या भागाची ती बोलली जाते बोलीभाषा, ती बोललीच पाहिजे तरच ती जिवंत राहील.
हो.
आणि भाषेमध्ये जे वैविध्य आहे ना त्यामुळेच ती एवढी सुंदर आहे, त्यामुळे ती टिकली पाहिजे.
हो.
यासाठी घरात मोठी माणसं तर पाहिजेच, आणि नसतील तर आपण,
आणि लहान मुलांच्याच काय म्हणतात त्याला, भावनिक विकासासाठी विशेषतः वयस्कर माणसं घरात असणं खूप गरजेचं आहे.
आणि आम्ही खूप लकी आहोत की काही कारणास्तव का होईना, त्या कारण आम्ही सध्या डिस्क्लोज नाही करू शकत, पण त्यामुळे का होईना इथं आहे आज जास्त काळ स्त्रीला तिचा सहवास लाभतोय.
हा. आई इथं आहे.
सो देवाचे आमच्यावरती उपकारच आहेत, कारण की घरातलं वातावरण खरंच मोठ्या माणसांमुळे खूप चांगलं राहतं.
हो ना. आज उपवास मी का धरतो त्याचं कारण मी थोडक्यात सांगू इच्छितो बरं का. तर डॉक्टरांनी वर्षाला स्पष्ट सांगितलं की बाबा तुम्हाला उपवास धरून चालणार नाही, तुम्हाला उपवास बंद करावा लागेल.
आणि त्याच्या मागचं कारण आम्ही तुम्हाला लवकरच शेअर करू.
लवकरच शेअर करू. आणि त्यामुळे ना आता स्वामीवर तर खूप श्रद्धा आहे आणि तिची इच्छाच नव्हती की उपवास आता मी कसं असं.
सोडायला नको असं वाटत होतं.
हो, परंतु कसं आहे, काही गोष्टीला लिमिटेशन्स असतात आणि आरोग्य पण तितकंच महत्वाचं आहे. श्रद्धा मनातून असेल ना तर ती परमेश्वरापर्यंत पोहोचते बरं का. तर मी आता याच्या पुढून तिचे उपवास कंटिन्यू करत आहे. उलट मी तर म्हणतो उपवासाला उलट मज्जा असते. एकतर आपल्याला दिवसभर प्रसन्न वाटतंय की मी काहीतरी उपवास धरलाय आहे ना, काहीतरी देवाचं करतोय मी.
बरोबर.
<laughs> दिवसभर एक पॉझिटिव्ह विचार येतात बरं का. आणि प्लस पोटाच्या दृष्टीनं पण थोडंसं हेल्दी घटक जातात है ना. त्यामुळे ना ते कारण सांगणं खूप गरजेचं होतं.
आणि मी ना मुळात म्हणजे नको सोडायचा उपवासच म्हणत होते, पण हे म्हणायला लागले की आता सध्याची जी फेज आहे त्याच्यामध्ये आपल्याला डॉक्टरांचं ऐकणं पण गरजेचं आहे. तर मी केला काय तू केला काय एकच, त्यामुळे काही हरकत नाही, मी करतो म्हणून.
हो.
मग आता <laughs> माहीत नाही कितपत योग्य आहे काय आहे, पण एक श्रद्धा आहे आमची त्यांच्यावरती आणि मध्येच ते सोडायला पण बरं वाटत नव्हतं.
हा.
सो अशा पद्धतीने आम्ही हँडओव्हर <laughs> केले.
हा. <laughs>
काही जण म्हणतील की असं कुठे असतं का, पण कसं आहे माहिती का, आपण सुखदुःखामध्ये जसे एकमेकाचे भागीदार असतो किंवा बरोबरीने सगळ्या गोष्टीला फेस करत असतो, तर तसंच म्हणजे <laughs>
सगळ्या गोष्टीमध्ये शेअरिंग पाहिजे, हेच महत्वाचं आहे.
ती काय चाललंय तुझं?
काय नाही.
काय करायलास बघू? आई ग, गंगा विश्वनाथ. <laughs> विश्वनाथ आहे बाळा आजोबांचं नाव. वर्षा कृष्णा बालिका गोपीचंद शिंदे. आई श्री गंगा विश्वनाथ वर्षा कृष्णा बालिका गोपीचंद शिंदे लिहिलंय.
कृष्णा. <laughs>
ह्याच्यात दोन नावं चुकलेत बाळा तुझे व व वरचे. हे आहे ना विश्वनाथ आहे, हे अर्धश आणि हे व आणि तो
हा, हे माहित आहे, तुझं चुकलंय थोडं.
<laughs> रफार
हा.
ठीक आहे.
हा. नाही पण कोण कुठलं कुठलं कुणाचं नाव आहे सांग की बाळा.
आणि का रफार देतात रफार कसा बरं? आता वर्षा झालं, अगोदर वर्ष झालं.
हा.
अर्ध श असते, पूर्ण नाही.
श श शहा मुर्गाचं असते बाळा. आणि
श इरेज कर.
त्यांना ग तेवढं जोडाक्षर आणखी शिकवलेली नाही तर.
अर्ध श शामृग.
नाव आहे सांग बरं.
हा, गंगा विश्वनाथ वर्षा
हा. हा, कुणाचं आहे नाव ते? गंगा कुणाचं नाव आहे?
आजीचं, ही आजीचं,
कोणत्या आजीचं? <laughs> आणि ते विश्वनाथ कुणाचं नाव आहे?
आजोबांचं,
आजोबांचं. हा.
आणि वर्षा माचं, आणि कृष्णा तुमचं, आणि बालिका तुमच्या मम्मीचं, आणि म्हणजे माझ्या आजीचं,
वर्षा. होय. हा. <laughs> म्हणजे तुझ्या कुणाचं? <laughs> लांब जुन्याच्या आजीचं.
आणि गोपीचंद म्हणजे भाऊ.
भाऊ म्हणजे कोण? आजोबा.
आणि इथं शिंदे आपल्या फॅमिलीचं आडनाव.
<laughs>
आता मामाचं लिही, मामीचं.
मामा आजी आजोबाचं आडनाव बाळा चौधरी आहे ना, आपलं शिंदे आहे.
मामाचं मागच्या पाठीवरती मागच्या बाजूला ना
चौधरी
हा.
हे लिहू शकतो मामाचं, मामीचं. नंतर आणि सांगू का शौर्य दादाचं, परत लांब जणाच्या अंकलचं, आंटीचं.
हो. शौर्य दाजा. अंकलचं. अंकलचं नाव काय?
अंकलचं,
हा, लांबजण्याच्या अंकलचं.
आंटीचं सांगायचं.
आंटीचं काय?
आंटीचं माहित नाही,
हा बरं, अंकलचं काय नाव मग?
अंकलचं माहित आहे.
काय?
राम
आणि माझं?
कृष्णा,
बघ, आम्ही राम आणि कृष्णा दोघं ब्रदर आहोत ना आम्ही. राम कृष्ण देवाचे नाव.
देवाचं नाव.
आणि आंटीचं काय माहिती का?
<laughs> आंटीचं काय?
भाग्यश्री आहे बाळा, भाग्यश्री.
भाग्यश्री आहे आंटीचं.
आणि दीदीचं दोन सांग.
दीदीचं ना?
सृष्टी दिदी, प्राची दिदी,
आणि तुमच्या
छोट्या भावाचं तुझ्या?
शौर्य,
हा, आणि मामाच्या मुलांचं
शौर्य.
श्लोक आणि शौर्य. आणि
<laughs>
आणि मामीचं.
दादा मामीचं
अरे मामीच तुझे मेन तर मेन फ्रेंड आहे तुझा मामी. भांडणं सारखं करतोस मामी सोबत.
बरं, मामाचं सांग, मामाचं.
बेल घेऊन
मामाचं काय?
सुरेश.
आणि मामीचं तसंच आहे, यसवरच आहे, सवरच आहे.
संध्या.
आलं का लक्षात?
हा गाव.
आजी कसं फोनवर बोलते?
अक्काचं काय नाव आहे?
अक्काचं फुलाबाई.
तिथे नाव आहे का वाचलं तर येते का?
तर फराळाचं रेडी आहे.
तर या फराळ करायला.
तर जेवण वगैरे आटोपलंय आमचं. आता जेवण झाल्यानंतर उद्याची तयारी. उद्या सकाळी या सगळ्या गोष्टी लागतात, सो ते भिजवायला ठेवते. आणि मोड आलेले कडधान्य अल्टरनेटिव्ह डेजला असतातच. वाजले दाखवते एक मिनिट. आणि आता ना खरं तर खिडकीजवळ, होय आज थोडा लेट झालाय.
आज जरा उशीर झालाय बरं का, वेळेत होतंय परंतु आज जरा थोडा लेट झालाय.
आणि खिडकीजवळ ना आता खूप बरं वाटतंय खरं तर, नॅचरल हवा येते.
हवा येते ना. हम्म.
आणि आता जेवणानंतरची मिठाई, डेझर्ट एक वाळवंट आणि एक डेझर्ट, जेवणानंतरची मिठाई.
<laughs> हम्म.
तर दोन्हीचे स्पेलिंग वेगवेगळे आहेत आणि प्रनाऊन्सिएशन I think same आहे असं मला वाटतंय. मी क्लिअर नाही आहे, पण कुठे चुकत असेल आणि काही टीचर लोक असतील तर करेक्ट नक्की करा. मला आवडेल, कारण सुधारणा आपण करत राहायला पाहिजेत. तर या मिठाई खायला. आणि
काय खाल्ली स्वीट मध्ये?
बर्फी.
बर्फी. <laughs> Kolhapur आतली खरंच बर्फी फेमस आहे बरं का.
होय, मला तर आजच माहीत झालं.
हो. <laughs> म्हणजे मला काय म्हणायचं, सातारी कंदी पेढे फेमस आहेत, तसं Kolhapur ची बर्फी ही प्रसिद्ध आहे.
<laughs> मला ना महाद्वार रोड आहे ना, त्याच्या समोर दोन प्रकारचे ते मिळतात, एक व्हाईट आणि एक असं ब्राऊन.
हम्म. माहिती आहे, माहिती आहे. हा,
ते दोन्ही पण भैयाने आणलं होतं पाया पडायला.
माहिती आहे, माहिती आहे. हा.
ते इतकं आवडतं, इतकं आवडतं ना मला. त्यांना एक परत दुसऱ्या दिवशी, जेवढे दिवस इथं होता तेवढे दिवस दर्शनाला गेला तो, तेवढ्यांदा तो पॅकेट घेऊन आला की तुला आवडलं तर.
<laughs>
गावाकडे घेऊन गेला.
हो, व्हाईट आणि एकदम चॉकलेट आहे ना, ब्राऊन कलरचं.
हा, तर एका दिवशी व्हाईट मिळाला, एक दिवशी चॉकलेट घेऊन आला आणि एक दिवशी कॉम्बो आणला आणि गावाकडे एक घेऊन गेला.
हम्म. हा.
आणि तर मला बाकीचे ठेवलं की तुला आवडले तर म्हणून.
<laughs> हम्म.
खूप भारी
आणि ज्योतिबाला पण मिळतात ते.
तिथलं नाही आठवत कधी आपण नाही हो.
मी आणलेलो.
हो, मग मला कसं आठवत नाही?
मी आणलं होतं यात्रेला बंदोबस्ताला असताना, मला माहिती आहे.
मग मी खाल्लं नव्हतं का?
हा, तू खाल्लं नाहीस.
तुम्ही दोघांनी खाल्लं होतं श्रीने, <laughs> त्यामुळेच नाही.
हम्म.
सो तर चला, आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.